पण मराठ्यांनी नाही, पण इथून पुढच्या काळात मराठा आरक्षणाला विरोध करणारा तो पक्ष आणि असणारा संबंधित तो विरोध करणारा नेता याला संपवायचा म्हणजे संपवायचं, हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवायचं. म्हणजे पुढं आपल्या समाजाच्या पोराला अडचणी राहणार नाही. अडचणी दूर करा.
विधी आणि न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅझेट तुम्ही शासन निर्णय कसा काढला, असा प्रश्न अ, जो आहे तर छगन भुजबळ यांनी या बैठकीत विचारला.
तिने गेलेले ते पण भुजबळ म्हणजे गेले, ते काही विचारतं त्याला काय, त्याला काही किंमत राहिलेली नाही. इथून पुढे एकच सांगितलं मी एका वाक्यात, आता मराठा समाजाच्या समाजाच्या लेकराबाळापुढं जी अडथळा असेल तो अडथळा दूर करायच्या कामाला मराठ्यांनी लागायचं, दयामया करायची नाही. ज्या जातीचा नेता मराठ्यांच्या पोरांच्या जातीच्या आणि आरक्षणाच्या विरोधात जाईल तो अडथळा मराठ्यांनी दूर करत जायचा. कधीच विसरायचं नाही, सोडून द्यायचं नाही. कडवट आणि कट्टर मराठ्यांनी बनायचं हे ध्यानात ठेवा. जे जे मराठ्यांचे नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात जाते त्याला संपवायचं, राजकीय त्याला उद्ध्वस्त करून टाकायचं हे ध्यानात ठेवायचं. म्हणजे पुढचा काळ, पुढच्या आपल्या पिढ्या सुखाने, समाधानाने, आनंदाने राहतील. आत्तापासूनच यांना संपवायच्या मागं लागा.
याच बैठकीत अ, पंकजा मुंडे यांनी मराठा समाजाचे कुणबी प्रमाणपत्र दिले, त्याची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली.
हा तिला आता कसं आहे शेवटी एखाद्याचं काय असतं, बोगस आरक्षण खाऊन खाऊन रक्तसुद्धा बोगस झालेलं असतं, त्याला नाविलाज असतो, त्याला कोणी काय करू शकत नाही ना. शेवटी लोकांनी त्यांच्यात एक, त्यांच्या बापात म्हणून थोडक्यात एक इमानदारी बघितली होती, एक स्वच्छपणा बघितला होता, एक आपलेपणा बघितला होता, एक माणुसकी बघितली होती. तेच मराठ्यांना वाटलं यांच्यात पण पुढं असेल, पण ते नाही आहे. मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी किती उताळे झाले ते हे बीड जिल्ह्याच्या खूप लक्षात आलं आणि खूप दिवसानं मराठ्यांच्या लक्षात आलं, हे बरं झालं. म्हणूनच मी आत्ता सांगितलं, यांनी बंजारा समाजाचं आरक्षण खाऊन बंजाऱ्याचं वाटोळं केलं. हे कोणाला म्हणतात आम्ही तुमच्यासारखं दिसतो, असल्या नियतीनं आरक्षण खाल्लेलं आहे यांनी. त्याच्यामुळे यांचा मुलाहिजा न करता, यांना गिन न गिनिता आपल्या समाजाला आणि आपल्या पोराला कोण अडचणी आणतं ते नेते आता संपवायच्या मागं लागा. पुढच्या पिढ्या मराठ्याच्या सुखी समाधानी ठेवायच्या असल्या तर जेव्हा जातीचा नेता आडवा येईल त्या नेत्याला राजकारणातून मराठ्यांनी संपायच्या मागं लागा, तर सुखी समाधानाने पोरं पुढं राहू शकतात. आणि यांच्या वाचून मराठ्याचं काही गुंतलेलं पण नाही. इकडं दलित आहे, मुस्लिम आहे, लंबाना समाज आहे, राजपूत समाज आहे, कायकाडी आहे, कुंभार आहे, लोहार आहे, सुतार आहे, ढोवार आहे, माळी आहे, धनगर आहे, शेकडो जाती आहेत यांना धरा. हे दोन आणि चार आणि पाच हजाराच्या मतदानासाठी यांच्या मागं पळू नका, हे संपून टाका यांना. मराठ्यांनी ध्यानात ठेवा, सुखी समाधानी पोरं करायचे असले ते अडथळा दूर दूर करा, यांना संपवा आता.
याच बैठकीत विजय वडेट्टीवार देखील होते आणि त्यांनी देखील दोन तारखेचा जो जी आर आहे तो रद्द करण्याची मागणी केली मुख्यमंत्र्यांकडे.
कोणाचं होत नसतो, कोणाच्या बापाची पेंडी कधी रद्द होणं कोणाला होत असतो का? त्याच्या म्हणण्यावर चालत असतो का कायदा? त्याच्या म्हणण्यावर थोडं सरकार चालत असतं. हां, याला चौऱ्याण्णवचं आरक्षण घेतलं, सोळा टक्के मराठ्याचं फुकट बोगस आरक्षण खायला भेटलं यांना. हां, त्यांना आत्ताशी कळायला लागलं आता आपण जे आर रद्द करायला लागलं म्हणल्यावर मराठ्याचा जे आर रद्द करा म्हणा लागल्यापासून मराठ्यांनी सुद्धा सोळा टक्के आरक्षण, दोन टक्के आरक्षण आणि दीडशे पावणे दोनशे जाती बोगस घातले त्यात काढा म्हणतात. हे त्यांच्या ध्यानात आलं. आता मात्र फाईट होणार आहे. मराठेसुद्धा आता बोगस जाती घातलेल्या बाहेर काढणार आहेत आणि ते निघात्यात, हे त्यांच्या लक्षात आलं आहे आता. त्यामुळं यांनी काय करावं काय म्हणावं त्यापेक्षा सरकारला मराठ्याची सुद्धा गरज आहे.
एक एक मिनिट, एक एक मिनिट.
हां, नुसत्या जातीची गरज नाही ह्या. त्यांचं काय नुसतं
बावनकुळेच
थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ, त्याच्यावर सरकार नाही चालणार. तो का सगळ्या माळ्याचा नेता नाही, तो का ओबीसीचा नेता नाही, थोड्या माळ्याचा नेता आहे. म्हणजे काय त्याच्या जीवावर सरकार चालवायचं का आता? इथं मराठीसुद्धा गरज आहे सरकारला. त्यामुळे जे आरला धक्का बी लागू शकत नाही, जे आरला धक्का लागल्यावर सांगतो यांना मी
बरं, या बैठकीमध्ये भुजबळ काही दाखले घेऊन आलेले होते.
जी आर काढला गेला.
त्यांनी दाखले दिले, अधिकाऱ्यांचा देखील दाखला दिला की या ठिकाणी हे बनावट प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात आलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर स्पष्ट केलंय की खोटे आणि खाडाखोड केलेले कागदपत्र जर असतील तर ते अधिकारी जबाबदार राहील, त्याच्यावर कारवाई होईल.
कारवाई कसं काय होईल? पूर्वीचे कागदपत्र, पूर्वीचे डॉक्युमेंट आहेत, पूर्वीचा लेखाजोखा आहे, दस्तावेज पूर्वीचा आहे. हां, ते सगळ्या काही सांगन आणि तुम्ही ऐकणार म्हणजे काय फुकट समजता काय इथं? काय संबंध आहे खाडाखोडला? हां, यांनी सोळा टक्के मग आम्ही सांगतो चल, त्यांनी सांगितलं ना खाडाखोड केली आणि चल मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो सोळा टक्के घेतलेलं आरक्षण खाडाखोड करून बोगस घेतलेलं आहे, कर रद्द, चल कर रद्द ते सोळा टक्के आरक्षण दिलेलं एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव जी आर. त्याच्यानंतर दर वर्षाला तीस चाळीस तीस चाळीस वीस बारा तेरा अशा जाती घातल्या, काढ बाहेर. फुकट समजता का काय खाडाखोड केली? पूर्वीचा दस्ताऐवज हे, पूर्वीचे लोकांचं लिहिणं चिडबीड होतं, पूर्वीचं थोडे लोक शिकलेले होते, कुणी कू लिहायचं, कुणी कुण लिहायचं, कुणी कुळंबी लिहायचं, कुणी कुणबी लिहायचं, कुणी शेती लिहायचं. पूर्वी जुने लोक थोडे शिकलेले होते. अधिकारी जरी असला पूर्वीचा दस्ताऐवज लिहिणारा तरी त्याच्या हातात थरथर कापायचे, काहीचे कापत नव्हते लिहिताना. पूर्वीचा दस्ताऐवज आहे, ते पूर्वीचं लिहिलेलं आहे.
पूर्वीचा दस्तावेज पूर्वीचं लिहिलेलं आणि त्याला खाडाखोड केला म्हणता का? काहीतरी म्हणायचं आणि समाजाचं वाटोळं करायचं, अजिबात सहन नाही करून घेणार मी. एक बी प्रमाणपत्र रद्द नाही झालं पाहिजे, एक बी, हां, एक सुद्धा. हां, नाटकच नाही करायचं अजिबात.
बरं, या सगळ्या.